आता तुम्ही प्रश्न विचारा.
हो, Solapur महानगरपालिकेमध्ये घवघवीत यश मिळाल्यानंतर आज सगळे नगरसेवक बोलवले आहेत, सत्कार समारंभ करताय, शुभेच्छा देत आहे. काय भावना आहे त्या सगळ्याच्या मध्ये?
नाही, आज वास्तविक पाहता मनापासून आनंद होतो की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं Solapur शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय. जे विकासाचं विजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली Solapur शहराला आम्ही दाखवलं होतं, त्या विजनवर Solapur शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही Solapur शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळं आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्तानं एकत्र बोलवणं, त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन घेणं, त्याच वेळी आमच्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. याच्यापेक्षा वेगळं कुठलंही नियोजन आज नाही.
काय कानमंत्र असणार आहे भाऊ आज?
एक मोहीम हत्ती झाल्यानंतर लगेच दुसरी मोहीम आलेली आहे हातासमोर जिल्हा परिषदेची, कशी आखणी आहे त्याची?
नेक्स्ट काय मार्गदर्शन असणार, तुम्ही बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी राज्यातल्या सगळ्या नगरसेवकांच्यासाठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा, पारदर्शी काम करा. हे या निमित्ताने सांगितलं, विजयाचा उन्माद करू नका. या तिन्ही गोष्टी माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेल्या आहेत आणि मला वाटतं आम्ही सगळेजण, म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे, आमचे देवेंद्र कोटेजी त्याचा भाग आहे, आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे देवेंद्र कोटेजी असतील, सचिनदादा असतील, आमच्या सगळ्या टीमला असतील, खास करून रोहिणीताई तडवळकर असतील, प्रचंड मोठी मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची Solapur शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला वाटतं Solapur च्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतोय.
ते महापौर निवडीची प्रक्रिया कशी आहे?
सत्याऐंशी मध्ये पदाधिकाऱ्याच्या निवडीचे निकष काय असतील?
महा- महापौर
सत्याऐंशी मध्ये पदाधिकाऱ्याच्या निवडीचे निकष काय?
आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही, निकष ठरवण्याचा नाही, महापौर ठरवण्याचा नाही, स्वीकृत ठरवण्याचा नाही. आज फक्त आणि फक्त स्नेहभोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही.
भाऊ, महापालिका स्वबळावर लढलेली होती, त्याला यश आलंय.
महापालिकेला
जिल्हा परिषदमध्ये काय भूमिका आहे?
नाही, आपण पाहिलं की Solapur शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही. काही लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे, पण काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला त्याचा. म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी एम I am हा विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती की आम्हाला महायुती म्हणून लढायचे, परंतु महायुती कुणामुळे झाली नाही हे बघितलं आणि महायुती न करण्याची फळंही त्यांनी बघितलेली आहेत. याच्यावर अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, आता आताही आमची महायुती करण्याची इच्छा आहे, परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू, ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू. आणि आजही आमचा संकल्प आहे, अब की बार बीज जिल्हा परिषद में BJP सरकार.
तिथं तिथं आकडा असणार का पन्नास पाच चाळीस पाच पंचेचाळीस पाच, ते आकडा
आता अशी परिस्थिती आहे, अडुसष्ट जागा आहे.
मी आज सरकारचं सांगितलंय, सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल.
द्यावा लागेल. भाऊ, ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये विजय मिळाल्यानंतर
जिल्ह्यात दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत.
भाऊ, अशी परिस्थिती आहे की दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्रितपणे लढतायत, त्यांनी तशी अधिकृत घोषणा केलेली आहे. याचा परिणाम भाजपला किंवा आपल्या एकंदरीतच उमेदवारांवरती होईल का, काय वाटतंय?
नाही, भारतीय जनता पक्ष ह्या सगळ्यांच्या विरोधात खूप पूर्वीपासून लढत आलेला आहे. आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अजितदादांच्या रूपानं आहे. आता ते कुणाला सोबत घेऊन लढतात, कसे लढतात याच्याशी मला वाटते फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही. या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही आजही सांगतो की भारतीय जनता पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते. यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतोय. आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत Solapur जिल्ह्यातली ग्रामीण भागातली जनता पण आमच्यासोबत राहील. आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं, जे यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं, तेच यश आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मिळेल आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता पक्षात निवडून येतील.
दोन दिवस राहिले आहेत भाऊ.
भाऊ, महापालिकेमध्ये विजय मिळाल्यानंतर काही बॅनर शहरामध्ये लागले, त्या बॅनरवरती असा उल्लेख होता की व्यक्ती हरली आणि पार्टी जिंकली.
शिंदे सुद्धा आपल्याला भेटून गेले, संजय मामा शिंदे भेटून गेलेले आहेत आपल्याला.
त्याच्यावरनं बापू असं म्हणतायत की यश पचवता आलं पाहिजे, लोकांना अजून यश पचवता येत नाहीये.
आता आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे की आज आनंदोत्सव साजरा करतो. कोणाला काय वाटतं, कोणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत नाही. भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली, माझ्या सहकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि ती मेहनत मेहनत घेत असताना काहींनी केली, काहींनी नाही केली, हा विषय वेगळा झाला. परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताकदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्याचा आणि जे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे. त्यामुळं अधिक याच्यावर चर्चा होणं आज उचित.
नाही, करमाळ्यामध्ये करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी Congress ची युती होते?
म्हणाले सीएम साहेब काय म्हणाले ज्यावेळेस तुम्ही भेट घेतली सीएम साहेबांशी, त्यांच्यावर चर्चा केली आणि फिगर सांगितला, काय म्हणाले सोलापूरकरांच्या बाबतीत?
सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला, Solapur शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी Solapur शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जनाधार दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा, अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या. शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मानले. ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले, त्यांचंही कौतुक मनापासून केलं आणि निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचं कौतुक केलं.
बाबा, दोन तीन दिवसा अगोदर म्हणत होते की Congress च्या किंवा प्रणितीच्या तीनच सीट येतील म्हणून, एवढा कॉन्फिडन्स कुठून आला?
तीन जागा.
तुम्ही अगोदर म्हणत होते की Congress च्या किंवा प्रणितीच्या तीनच जागा येतील, एवढा कॉन्फिडन्स कुठून आला होता?
मी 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 जमिनीवर काम करत होतो. मी शहराच्या गल्ली बोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो, सगळ्यांशी बसत होतो, चर्चा करत होतो. तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून इथं देवेंद्रजी कोटेजी उभे आहेत, या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास, अगदी गल्ली बोळाचा, छोट्या छोट्या समाजाचा, प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक लोकप्रतिनिधी आमच्यासोबत निवडणूक लढत होता. पण अशा वेळी Congress पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही. Congress पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही. या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा, शहराला काय पाहिजे याची माहिती नाही. अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचं नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही, माझी खात्री होती आणि त्यामुळं ती माझी खात्री मी व्यक्त केली.
भाऊ, ते असं म्हणतायत की झुकना हमारी फितरत नहीं.
निकालानंतर त्यांनी एक पत्र लिहिले कार्यकर्त्यांना उद्देशून, त्याच्यात असं म्हणतायत की हा पराभव अंतिम नाही, आत्मपरीक्षणातून आम्ही नवीन लढाई लढू.
त्याचबरोबर ते असं म्हणतायत की झुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे, अगली छला- अगली छलांग लगाने को.
प्रणिती शिंदेंनी पत्र लिहिलंय.
वो दो कदम पीछे नहीं हटे हैं, दो कदम पीछे नहीं हटे, पचास कदम नीचे गिरे हैं, पर फिर भी गिरे तो भी टांग ऊपर, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं. माझं काहीच म्हणणं नाही. काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत, दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत, राहुल गांधीच्या जवळ आहेत, तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात, शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात. त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे.
हो, करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे. संजय मामांनी देखील आपली भेट घेतली. करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदेंनी आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी Congress ची युती होण्याची चर्चा आहे. काय नक्की यामध्ये?
नाही, आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झालेली आहे. अंतिम निर्णय उद्या होईल, परंतु करमाळ्यापुरता जो विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय, अजून झालेला नाही. जर सगळं व्यवस्थित झालं तर करमाळ्यापुरता आमचा निर्णय होईल. बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल. ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही, खास करून अक्कलकोटमध्ये सचिन दादासोबत आमच्या कोणाची युती होणार नाही, आमचा सचिन दादा एकटा लढणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू, जिथं होणार नाही तिथं होणार नाही.
भाऊ, विजयाच्या मिरवणुकीमध्ये आपण निशाणा साधलाय आणि असं करून तुम्ही इशारा करताय, कुणावर निशाणा साधलाय?
ट्रिगर नेमकं कोणावर होतं?
हा,
ट्रिगर नेमकं कोणावर होतं?
ट्रिगर कुणावर होते?
फिगर कुणावर?
माझा ट्रिगर कुणावर होतोय Solapur च्या जनतेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती असणं असायलाच पाहिजे होतं असं माझं मत आहे.
आणि तुमची
Thank you.